Hello everyone, welcome back to Hemlata's Lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळला आम्ही म्हणजे 12 वाजेपर्यंत आम्ही यदाद्री आश्रमला पोचलो. त्यानंतर आम्ही इकडे निघालेलो आहे यदाद्री टेम्पलला. तर हे टेम्पल आहे हैदराबादपासनं 80 किलोमीटर अंतरावरती. याला यदाद्री गुट्टा असे म्हणतात. यदाद्री गुट्टा पहाडावरती आहे हे मंदिर. हे भगवान नृसिंह स्वामींचे मंदिर आहे.
आम्ही इथे पोहोचलो आणि इथे फ्री बसेस आहे वरती जायसाठी. आम्ही खूप वर्षानंतर असं बसमध्ये बसलेलो आहे.
आणि फ्री सर्व्हिस बसेस आहे.
हे मंदिर बनवायला 1800 करोड रुपये लागलेले आहे. 2016मध्ये मंदिराचे पुनर्निर्माण करण्यात आले. असे म्हणतात की जे लोक तिरुपतीला नाही जाऊ शकत ते इथे यदाद्रीला येतात. इथे भगवान नरसिंहस्वामी आणि माता लक्ष्मीजींची मूर्ती आहे. इथे तिरुपती मंदिरामध्ये जशी गर्दी असते तशीच इथे बघायला मिळाली आम्हाला. इथे केशदानसुद्धा करतात. दर्शनाला 5 ते 6 तास लागू शकतात आणि खूपच शानदार व भव्य मंदिर आहे. मंदिरामध्ये मोबाईल न्यायची परवानगी नाही आहे, त्यामुळे इथे आम्ही मोबाईल ठेवलेले आहे. आणि बघा, एकूण एक खांब किती छान असं कोरीव काम केलेलं आहे आणि असं मंदिराचा परिसरही खूप मोठा आहे. हे जे पिवळ्या कलरचं शेड आपल्याला दिसत आहे तिथनंच भक्तांची रांग मंदिराच्या आतमध्येपर्यंत जात आहे. तर हे बघा, इथे सुंदर असं टिळा दिलेला आहे आकारामध्ये. बघा, इतकं सुंदर वाटत आहे आणि खूपच सुंदर इथलं वातावरणही खूप छान होतं. तसंही साऊथच्या मंदिरांची सुंदरता काही औरच असते. खूप कोरीवकाम केलेलं असतं आणि मोठे मोठे मंदिर आहे साऊथला. तर हा परिसर तर खूपच मोठा होता. इथे भक्तनिवास सुद्धा आहे.
मंदिरात खूप गर्दी आहे, तरी पण आमचं दर्शन ना थोडं आमच्या ओळखीचे कोणी होते, त्यामुळं आमचं दर्शन अगदी 15 मिनिटात झालेलं आहे. खूप खूप गर्दी आहे आणि मंदिर आतमधून खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे मंदिर.
जसे तिरुपती बालाजी मंदिरमध्ये लाडूचा प्रसाद मिळतो तसाच इथे सुद्धा आहे. तर आम्ही हा प्रसाद बोलवलेला आहे लाडूचा. तर हा 150 रुपयाला एक लाडू असं होता इथे. इथे पहाडाच्या खालीसुद्धा एक मंदिर आहे, तिथे आम्ही गेलेलो आहे. तर इथे समोर भगवान श्रीकृष्णाची अशी मोठी मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्या मागे आहे घटोत्कचाची. तर ही पण खूप मोठी मूर्ती आहे. तर हे मंदिरही खूप छान होतं. आम्ही असं दर्शन घेतलं आणि इथनं निघालो आम्ही आता आश्रमासाठी.
3 दिवसानंतर आम्ही आज निघालेलो आहे हैदराबादसाठी. सामान सगळं पॅक झालेलं आहे आणि तोच ड्रायव्हर आलेला आहे तिकडनं.
उस दिन मेरे को बताया था ना, डीपीएस स्कूल, दिल्ली Public school. उससे थोड़ा आगे जाने के बाद लेफ्ट साइड में ये गेटेड कम्युनिटी.
आता आपण निघू. चला.
हाँ, मालूम है.
इसको मेरे को नंबर भिजवा देना
ही रूम होती आमची.
हाँ.
गाड़ी का.
वो अप्रूवल देने के लिए.
खूप छान गेले आमचे 3 दिवस इथले. मेडिटेशन पण खूप छान झालं.
अप्रूवल देने के लिए है.
आणि
ऐसा है क्या?
हाँ,
महाराज पण खूप छान सत्संग घेत होते. आमचा वेळ खूप छान गेला इथे.
गाड़ी नंबर बोल दिया तो छोड़ देता हूँ.
3 ते 4 असं सत्संग राहत होतं.
तर आम्ही आता हैदराबादसाठी निघालेलो आहे. तर सगळ्यात आधी आम्ही आता आश्रममध्ये नाही जाणार, आम्ही सोनलकडे जाणार आहोत. तिथे एक दिवस राहणार आणि मग दुसऱ्या दिवशी आमचं फ्लाईट आहे, तर तेव्हा निघणार आम्ही. तर आता चला सोनलकडे जाऊया. तर रस्त्यात आम्हाला खूप भूक लागली.
ही फ्लाईट.
हैदराबादच्या आउटस्कर्ट्सवर आम्ही एक उडपी रेस्टॉरंट शोधला आणि तिथे छान डोसा, सांबार आणि छान डाळीची चटणी असं छान आम्ही तिथे ब्रेकफास्ट केला. खूप छान होतं उडपी रेस्टॉरंटमधलं तर फूड काय बघायलाच नको, खूपच छान होतं. आणि नंतर निघालो आम्ही हैदराबादच्या रस्त्यानी. तर ऑफिस सुटण्याची वेळ झालेली होती, त्यामुळं थोडं ट्रॅफिकसुद्धा होतं रस्त्यानी. तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक आहे.
तर आम्ही इथे आलेलो आहे कराची बेकरीमध्ये. आज सोनलचे मिस्टर म्हणजे शुभमचा वाढदिवस आहे, तर आम्ही इथनं केक घेत आहोत.
केक वगैरे घेतला आम्ही आणि आलो आहे आम्ही आता सोनलच्या घरी. तर खाली बिल्डिंग खालीच सोनल आम्हाला घ्यायला आली होती. तर खूप मोठी टाउनशिप आहे ही.
आम्ही येणार होतो म्हणून सोनल लवकर ऑफिसमधनं घरी आली आहे आणि शुभमसुद्धा आम्हाला खालीच भेटले, ते सुद्धा लवकर आले होते ऑफिसमधनं. आणि आम्ही आता एंट्री केलेली आहे सोनलच्या घरी.
सोनलकडे.
तर उद्या मी आपल्याला दाखवेल सोनलचं घर आणि आम्ही वाढदिवस कसा साजरा केला ते. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की सांगा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.